अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. स्वीकारुने प्रभू घे, हृदय मला तुझ्या रे, हृदय मला तुझ्या रे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय दहा आणि वचन पंधरामध्ये प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायास अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, मी तुम्हाला खचित सांगतो, न्यायाच्या दिवशी त्या नगरापेक्षा सदोम व गमोरा या प्रदेशाला सोपे जाईल. प्रभू येशू ख्रिस्त सुवार्तेचा उपदेश जेव्हा लोकांना सांगत होता तेव्हा लोकांनी सुवार्तेच्या उपदेशाकडे दुर्लक्ष करून सुवार्तेच्या वचनांचा द्वेष केला होता. अशा लोकांविषयी देवाचा न्याय ठरविला गेला आहे याविषयी प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी लोकसमुदायास सांगत आहे. या न्यायाची तुलना प्रभूने सदोम आणि गमोरा या नगरांच्या झालेल्या नाशाशी केली आहे, ज्यांच्या पापामुळे देवाने स्वर्गातून अग्नी व गंधकाचा या नगरावर मारा करून ते नगर नाश केले होते. या शहरातील लोकांनी स्वतःच्या वासनांच्या व इच्छेच्या आहारी जाऊन स्वतःच्या शरीराचा अनादर केला होता, म्हणूनच देवाने त्यांना अशुद्धतेच्या स्वाधीन केले होते. या शहरातील लोकांनी स्वतःच्या वासनांच्या व इच्छेच्या आहारी जाऊन स्वतःच्या शरीराचा अनादर केला, म्हणून देवाने त्यांना अशुद्धतेच्या स्वाधीन केले. त्यांनी देवाच्या खरेपणाची लबाडीशी अदलाबदल केली आणि निर्माणकर्त्या देवाऐवजी निर्मित वस्तूची भक्ती व सेवा केली. त्या लोकांतील पुरुष व स्त्रिया यांनी शरीराचा नैसर्गिक उपभोग सोडून समलैंगिकता व पाशवीपणा केला आणि अशी घृणास्पद पापे केली ज्यासाठी देवाने त्यांना त्यांच्या शारीरिक देहाला अग्नी व गंधकाने नष्ट केले आणि आता ते नरकात त्यांची शिक्षा भोगत आहेत. या कारणाकरिताच प्रभू येशू ख्रिस्ताने पापी मानवाच्या तारणाकरिता वधस्तंभावर बलिदान दिले. तो मरण पावला आणि मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे. म्हणूनच जो कोणी त्याच्यावर, त्याच्या बलिदानावर आणि त्याच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो त्याचे तारण होते आणि तो देवाच्या न्यायापासून वाचविला जातो. परंतु या सुवार्तेच्या वचनांवर जो कोणी विश्वास ठेवत नाही तो देवाच्या न्यायदंडास पात्र ठरतो आणि नरकात त्याची स्थिती इतकी वाईट होईल की सदोम आणि गमोरा या प्रदेशाची स्थिती त्याच्या स्थितीपेक्षा अधिक सहन करण्यास योग्य असेल. म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताला नाकारणाऱ्यांची शिक्षा खूपच भयंकर शिक्षा असेल. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने अशा भयंकर शिक्षेपासून तुमचे संरक्षण व्हावे हीच देवाकडे तुमच्यासाठी आमची प्रार्थना आहे.